अगं प्रियांकाची तब्येत चांगली आहे, पण तिला वॉमिटिंग जरा जास्तच प्रमाणात होत आहे.
गाजर पण आणू आणि खवा पण घेऊन येऊ.
हा, प्रमाणात होत नाही तोपर्यंत चांगला परतवत राहायचा.
गाजर. नमस्कार, ओम नमो नारायण नमो नारायण. Nashik Che Gosavi YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे.
काय हो आई, प्रियंका कशी आहे? तिची वॉमिटिंग तेन कमी झाल्या का?
अगं प्रियांकाची तब्येत चांगली आहे, पण तिला वॉमिटिंग जरा जास्तच प्रमाणात होत आहे आणि तिला गाजराचा हलवा खायची खूप इच्छा झालेली. आता आकाश दादा आले तर आपण करून देऊ तिला माझ्या हातचा गाजराचा हलवा.
हा
हो ठीक आहे, चला आपण बाजारात जाऊन गाजर घेऊन येऊ.
हा घेऊन येऊ ना.
हा
तिच्यासाठी गाजर पण आणू आणि खवा पण घेऊन येऊ.
हा
गाजर आणि खवा एकत्र तर मस्त वा भारी एकदम. अ, काय काय.
चला आपण मार्केटमधून सामान घेऊन येऊ आणि चला तर बघूया आपण गाजराचा हलवा. मार्केटमधून हे एक किलो गाजर आणलेले. आता आपण हे गाजर पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. अशा प्रकारे आपण हे सगळे गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गाजर धुवून घेतल्यानंतर आपण स्वच्छ त्याचे सालं काढून घेणार. गाजर एकदम फ्रेश आणि लाल कलरचे आणले की छान गाजर हलवा होतो. गाजर घेताना आपण थोडेसे मीडियम साईजचे घ्यायचे, कारण खूप मोठे जास्त असलेले जास्त मोठे असलेले गाजर खूप चवीला थोडेसे चांगले नाही लागत, म्हणून घेताना असे छान मध्यम आकाराचे, खूप मोठे पण नाही छोटे पण नाही, असे गाजर मी घेते. अशा प्रकारे आपण गाजर स्वच्छ धुवून त्याची सालं काढलेली आहेत आणि आता आपण किसून घेऊया. किसायचं कोणाला प्रॉब्लेम असेल तर ते मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, म्हणजे ते ऑप्शनल ठेवलेलं आहे, पण किसलेला याचा छान लागतो आणि मिक्सरमध्ये काढून केला तरी तो पण छान होतो, त्यात उलट बारीक होतो जास्त. तुला आवडतो ना, मग तुला पण बनवता आला पाहिजे. तुला शिकायचं आहे का? हा, मग बघून घे तू पण. असं छान गाजर किसून घ्यायचं, हो की नाही?
गाजर हलव्यासाठी आपण इथे एक किलो गाजर घेतलेले आहे. त्यानंतर दीडशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. साधारणतः पन्नास ग्रॅम तूप आहे, साजूक तूप गाईचे. नंतर दोनशे ग्रॅम किंवा अडीचशे ग्रॅम साखर घ्यायची, बदाम, काजू आणि हे वेलची आहे आणि जायफळ. हे मी माझे प्रमाण सांगितलेले आहे, परंतु आपण आपल्या चवीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा खवा पण आपल्याला आवडत असेल आणि बाजारच्या गाजर हलव्यासारखा पाहिजे असेल तर आपण थोडं अजून प्रमाण वाढवू शकतो. आणि आता यामध्ये आपल्याला खव्याऐवजी आपण घरात उपलब्ध असलेली आपली दुधावरची साय असेल एक वाटी घालू शकतो आणि चवीनुसार आपण आपलं कमी जास्त प्रमाण कमी कर करू शकतो. अशा आता यामध्ये काही जण दुधाचा पण वापर करतात, परंतु मी दूध घालत नाही, कारण हा हलवा यात ओलसरपणा कमी असतो, त्यामुळे हा आपल्याला आठ ते पंधरा दिवस एकदम चांगल्या स्थितीत वापरू शकतो आपण. चला तर मग मी आता तुम्हाला गाजराचा हलवा कसा बनवायचा ती recipe दाखवते.
Happy, unhappy, turn, short.
आता प्रथम मी कढई तापवायला ठेवलेली आहे. प्रथम मी दोन चमचे गाईचं तूप टाकते.
म्हणजे
आता तूप आपले गरम झालेले आहे, त्यात पहिल्यांदा मी गाजराचा किस घालवू.
प्यार कुठे गेले का तिथे दोघं एकही प्यार नाही का?
अशा प्रकारे आपण गाजराचा किस मंद याच्यावर चांगला परतवून घ्यायचा, जोपर्यंत त्यातलं पाणी कमी प्रमाणात होत नाही तोपर्यंत चांगला परतवत राहायचा. साधारणतः हा सात ते दहा मिनिटात होतो परतवून.
One many, one what what one आणि मेनी.
ह्याच्या पुढे एस लावून दे.
मी अगं वन वन्स.
काव्याचे बाबा काव्याला शिकवताय,
हा,
तिचा अभ्यास घेताय. काय शिकवताय तिला?
तिला इंग्लिश शिकवतो मा.
येतं का तिला?
हो, तिला इंग्लिश चांगलं येतं.
काय शिकवलं ग बाबांनी तुला? दाखव बरं तुझे हँडरायटिंग दाखव. काव्याचा अभ्यास बघा.
स्कूलचा आहे का ट्युशनचा अभ्यास आहे?
आता गाजर हलवा आपला जवळजवळ सात ते आठ मिनिटं परतवून बऱ्याच प्रमाणात कोरडा झालेला आहे. त्यात आता मी खवा घालून परत दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घेणार.
हजार बाराशे एवढे नाही आहे. हे चॉकलेट काय
आपण आता खवा घालून तीन ते चार मिनिटं परतवून घेतलेला आहे किंवा पाच मिनिटं, म्हणजे खवा चांगला परतला जातो आणि हलव्याला टेस्ट छान येते. आता आपण त्यात साखर घालणार आहोत.
जर आज नाही झालं तर मग मला थांबावं लागेल. मग मामा बरोबर मला लावावं लागेल. स्लो म्हणजे हळू.
हम्म.
साखर घातल्यानंतर ती विरघळते आणि विरघळल्यानंतर पूर्णपणे कोरडा होईपर्यंत परतवत राहायचं, म्हणजे ते साखरेचं पाणी आटून जाते आणि आपला हलवा टिकायला पण छान होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता साखर आपण टाकल्यानंतर पाणी सुटलेलं आहे. आता ते परतवत राहायचे सारखं कंटिन्यू मंद आचेवर. अशा प्रकारे आपण पूर्णपणे पाणी त्यातलं कमी होत नाही तोपर्यंत असं परतवत राहायचे. आता या हलव्यातलं पाणी आटेपर्यंत आपण तोपर्यंत काजू बदाम कुटून घेऊया, ड्रायफ्रूट. आता आपण हे ड्रायफ्रूट कुटून घेते मी. हे आपण प्रत्येक याच्यात घालतोच, पण हे आता प्रियांका प्रेग्नंट असल्यामुळं तिच्यासाठी खूप पौष्टिक आहे आणि तिला जेवण पण जात नाही, त्यामुळं मग तिला जरा जास्त प्रमाणात.
Pen pen cap cap.
अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा पूर्णपणे त्यातलं पाणी आपण आटवून कोरडं केलेलं आहे. आता वरतून आपण ड्राय यात आपण काजू कुटून घेतलेले आहे, नंतर जायफळ वेलची पूड आणि बदाम.
दोन्ही करून घ्यायचे. एका एका
आता हे आपण वरतून ती पण आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक होत नाही, त्यामुळं मग थोडीशी साखर घालून त्यात बारीक करून घ्यायची, म्हणजे एकदम एकजीव होते. आणि वेलची मी सालासकट सालासकट मी मिक्सरमध्ये काढते, त्यामुळे स्मेल खूपच छान येतो आणि खायला पण टेस्टी लागतं. ड्रायफ्रूट टाकून घेतलेलं आहे एकदा. पैकी आपला गाजर हलवा हलवून झालेला आहे. त्यातलं पूर्णपणे पाणी आपण परतवून ड्राय केलेलं आहे, त्यामुळे हा हलवा छान टेस्टला पण एकदम छान लागतो आणि टिकायलाही दहा ते पंधरा दिवस हा राहू शकतो फ्रीजमध्ये. त्यामुळे मग एकदम आपण केलेला संपत नाही ना, आणि मुलांनाही कधीतरी हवा असतो, मग एकदम बनवून ठेवला, एक किलो ऐवजी दोन किलोचा केला तर तो जास्त दिवस टिकतो. आणि
ए आजी, झाला का नाही हलवा?
झाला ना, भूक लागली का तुला?
हा.
जेवायला नको, हलवा पाहिली की भूक लागते.
तसं काही नाही, मला आवडतो म्हणून मागत होती.
हो का? नाटकी नाटकी मुलगी. असा झालाय गाजरचा हलवा. आता तुम्ही पण करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट्समध्ये कळवा. माझ्या रेसिपीनुसार तुम्हीही गाजर हलवा बनवा आणि कसा लागतो ते मला कमेंट्समध्ये कळवा. हलवा रेडी झालाय, खाऊन बघ आणि सांग मला आवडला का तुला, कसा झालाय.
हम्म, यम्मी.
वाव.
यम्मी.
हा ब्लॉग आपण आता इथेच थांबवत आहे आणि परत नक्कीच भेटूया.
आता वाजले.
तुमच्यासाठी नवीन काहीतरी मी घेऊन येणार आहे. मला असा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.